सध्या जे विरोधक आहेत ते विरोधक म्हणतात की लोकशाही धोक्यात आहे. लोकसभेचे पडघम वाजलेत आणि अनेक ठिकाणी सत्ताधारीच्या विरोधामध्ये प्रचार करताना संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे. खरंच संविधान आणि लोकशाही धोक्यात आहे का, याविषयी चर्चा करण्यासाठी आपण आज मानवी हक्क संरक्षण जागृती या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विकासजी कुचेकर यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. खरोखर लोकशाही धोक्यात आहे याविषयीच आपण त्याची चर्चा करणार आहोत. सर, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की बऱ्याच ठिकाणी बोलत लोकशाही धोक्यात आहे, नक्की काय कारण आहेत लोकशाही धोक्यात असण्याचे?
मुळातच आपली लोकशाही ही लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही आहे. मात्र आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी ज्या विचारधारेने निवडून दिलेले आहे, ज्या विजननी निवडून दिलेलं आहे, त्या विजनवरती खरंच हे लोकप्रतिनिधी ठाम आहेत का? एवढी गंभीर परिस्थिती आज या ठिकाणी राजकीय खिचडा आपल्याला पाहायला मिळतोय. कारण लोकांनी निवडून दिले एका पक्षाला आणि ते गेले दुसऱ्याच पक्षामध्ये. असे अनेक प्रकार झालेले आहेत. त्याचबरोबर ती तुमचा जो प्रश्न आहे की भारतातली लोकशाही धोक्यात आहे का, तर मुळात आज आपल्या लोकशाहीचं अमृत महोत्सव साजरा करत आहोत आणि या अमृत महोत्सवामध्ये लोकशाहीनी भारताला काय दिलेलं आहे आणि लोकशाहीनी खऱ्या अर्थानं लोकांच्या जीवनामध्ये कुठलं परिवर्तन आणून दिलेलं आहे हे आज जगाने पाहिलेलं आहे.
हो.
आणि म्हणूनच भारताकडं लोकशाही प्रजातंत्र म्हणून मोठ्या अभिमानाने पाहिलं जातं, मोठ्या अभिमानाने मिरवलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. पण गेल्या काही दिवसातल्या काही घटना जर पाहिल्या तर खरोखरच भारतातली लोकशाही धोक्यात आली अशी परिस्थिती म्हणायची वेळ आलेली आहे. कारण अनेक वेळा सर्वोच्च न्यायालयाने देखील आपल्या न्याय निर्णयामध्ये किंवा न्याय निर्णय देत असताना तोंडी उद्गार काढलेले आहेत की भारतातली लोकशाही वाचली पाहिजे. हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना म्हणण्याची वेळ का आलेली आहे हेही तेवढंच महत्वाचं आहे.
बर, पण खरं तर सत्ताधाऱ्यांचे असे कोणते मुद्दे प्रमुख मुद्दे आहेत की जे सर्वसामान्य लोकांना वाटते की लोकशाही धोक्यात आहे, असे कोणकोणते मुद्दे असावेत असं वाटतं तुम्हाला?
मुळात आपल्या भारतातली लोकशाही धोक्यात आहे हे जर आपण पाहिलं तर सध्या आपल्या संविधानाने ज्या रचना दिलेल्या आहेत, जे चार स्तंभ दिलेले आहेत, या चारही स्तंभांपैकी सगळे स्तंभ आता आपल्याला विखुरलेले दिसतात किंवा त्यांनी त्यांच्या उद्दिष्टापासून भरकटलेले दिसतात.
बर. हो.
एकीकडं एक्झिक्युटिव्ह जे आहे हे भ्रष्टाचारामध्ये बरबडलेले आहे, तर आपले जे कायदेमंडळ आहे हे देखील अगदी करप्शनमध्ये बरबटलं गेलेलं आहे.
हो, हो. बर.
न्यायपालिकेवरती आज हे लोकांचा तेवढा ठाम विश्वास जरी असला तरी काही घटना जर आपण पाहिल्या तर सर्वोच्च न्यायालयातून निवृत्त झालेले न्यायाधीश जेव्हा एका राजकीय पक्षाचे प्रतिनिधी होतात किंवा राजकीय पक्षामध्ये प्रवेश करतात त्यावेळेस मात्र लोकांच्या मनात सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या त्या न्याय निर्णयातल्या भूमिकेबाबतचा प्रश्न निर्माण होतो आणि म्हणून लोकांना आपली लोकशाही धोक्यात आली का हाही प्रश्न निर्माण होतो.
बर.
दुसरी महत्वाची गोष्ट, ज्या भारतातल्या खऱ्या अर्थानं लोकांच्या संबंधातल्या ज्या न्यायपालिका आहे किंवा जी संवैधानिक यंत्रणा ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये मग आपल्याला निवडणूक आयोग असेल, न्यायपालिका असेल आणि लेजिस्लेटिव्ह म्हणजेच आपली कार्यपालिका असेल, या तिन्ही मधल्या जर आपण भूमिका पाहिल्या तर आपल्याला हे जी एक्झिक्युटिव्ह पालिका आहे ही सत्ताधाऱ्यांबरोबर ते दिसते आपल्याला. जसं आज आपल्याला विरोधाकडनं ED, CBI, income tax, त्याचबरोबर ती अनेक ज्या काही वैधानिक संस्था आहेत या संस्थांचा गैरवापर झाल्याचा दिसतोय. आणि हे गैरवापर झाल्याचं म्हणण्याचं धाडस लोक अशी करतायत की जेवढ्या काही या यंत्रणेने आज ज्या कारवाई केलेल्या दिसतात आपल्याला, ह्या कारवाई केवळ विरोधी मत व्यक्त करणाऱ्या व्यक्तीवरतीच केलेल्या दिसतात किंवा ज्या पक्षांनी, ज्या सत्ताधाऱ्यांनी ज्याच्यावरती आरोप केलेले आहेत त्यांच्यावरती कारवाई केली आणि मग ते त्यांच्या पक्षात गेले की मात्र ते आरोप कारवाई तिथनं पुढे पुढे थांबली जाते. याचाच अर्थ ती एक जी यंत्रणा आहे ती पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आपल्याला दिसते. आणि म्हणून म्हटलं जातंय की भारतातली लोकशाही आता धोक्यात आलेली आहे आणि म्हणून संविधान धोक्यात आलेलं आहे असं म्हटलं जातं.
नाही, खरं तर सर्वसामान्य लोकांचं जर पाहिलं आपण म्हणतो की बऱ्याच वेळा सत्ताधारी जे विरोधक आहेत, विरोधक सत्ताधाऱ्यांना म्हणतात की ही लोकशाही अशा पद्धतीने धोक्यात आणली गेलेली आहे. आणि बरेचसे मुद्दे असे आहेत की उदाहरणार्थ बरेच वेळा असं बोललं जातं की आम्ही बेरोजगारीचा प्रश्न समजून सांगितला किंवा बेरोजगारीचा प्रश्न आम्ही सांगितला तर आम्हाला 370 दाखवण्यात येतं, कुठं राम मंदिर आम्हाला दाखवण्यात येतं. हे सगळे जर मुद्दे पाहिले आपण सत्ताधाऱ्यांचे, हे कुठेतरी लोकशाहीला घातक असल्याचे चित्र बऱ्याच समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पण एक तुम्ही आता सामाजिक क्षेत्रात काम करता, बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही जाता, वैयक्तिक सर तुमचं मत काय या संदर्भात की खरंच संविधान कशा पद्धतीने धोक्यात आहे असं तुम्हाला वाटतंय एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून?
मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून हेच म्हणेल की खऱ्या अर्थानं जर भारतीय लोकसंविधान आपल्याला आता टिकवायचं असेल तर आता नागरिकांनी आजच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत आणि आचारसंहिता लागू झालेली आहे, निवडणुकीच्या प्रचार यंत्रणा सुरू झालेली आहे, प्रत्येक राजकीय पक्षांचे आपापले जाहीरनामे, विजन्स आता लोकांसमोर ठेवली जाणार आहेत. पण हे विजन लोकांसमोर ठेवत असताना नागरिकांनी खऱ्या अर्थानं मतदानातून आपल्याला लोकशाही प्रगल्भ झाली हे दाखवून आता नागरिकांचं कर्तव्य आहे किंवा नागरिकांची भूमिका आहे. आणि जर जो नागरिक मतदान करू शकत नाही, मतदानाच्या दिवशी सुट्टीमध्ये एन्जॉय करायचा जो प्रयत्न करतोय, त्या नागरिकाला सरकारच्या नीती आणि धोरणाविषयी बोलण्याचा कुठलाही अधिकार राहिलेला नाही, असं माझं मत आहे. आणि म्हणून कधी कधी असं वाटतं की सामाजिक कार्यकर्ता म्हणून मतदान हे केवळ संविधानाने कर्तव्य म्हणून दिलेलं आहे, पण मला असं वाटतं की ते आता कर्तव्य सक्तीचे करण्याची गरज पडलेली आहे. जो नागरिक मतदान करणार नाही याला शासकीय लाभांपासून वंचित ठेवावं असंही मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. कारण खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये अगदी आपल्या जन्माला येण्यापासून ते मृत्यूनंतरही आपल्या आयुष्यावरती प्रभाव पाडणारी यंत्रणा किंवा जी काही व्यवस्था आहे, हे व्यवस्था ठरवण्याचा अधिकार या आपल्या लोकशाहीने आपल्या या सगळ्या कार्यपालिकेला दिलेला आहे किंवा आपल्या प्रतिनिधींना दिलेला आहे. मग हे प्रतिनिधी निवडताना लोकांनी मतदानाच्या दिवशी मतदान जर केलं नाही तर ते प्रतिनिधी निवडले कसे जातील? आणि म्हणून निवडणूक आयोगाने पण आता आपल्याला लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे, लोकप्रतिनिधी आपल्या पसंतीचा आहे का, लोकप्रतिनिधीबद्दलची आपल्याला सगळी माहिती आहे का, यासाठी प्रत्येक उमेदवाराची इत्थंभूत माहिती, त्याच्या फॅमिली इन्कम काय आहे, त्याच्या कुठल्या इन्कम सोर्स आहेत, त्याचबरोबर ती त्याच्यावरती कुठले गुन्हे दाखल आहेत, या सर्वांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. आणि म्हणून लोकांनी आपला उमेदवार निवडत असताना मतदानातून ती गाजवण्याची गरज आहे. मात्र कुठल्या तरी आमिषाला बळी पडून मतदान न करता खऱ्या अर्थानं लोकशाही प्रगल्भ करण्यासाठी मतदान करावं, तरच मला वाटतं संविधान वाचेल.
खरं तर आपण जर पाहिलं तर निवडणूक असतील, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल किंवा नागरी हक्क असतील किंवा मानवी संरक्षणाचं हे असेल, तर ह्या सर्व जे गोष्टी आहेत ह्या गोष्टी लोकशाहीमध्ये आपल्याला मिळालेल्या आहेत. सरांनी सांगितल्याप्रमाणे अनेक गोष्टी अशा घडल्या. सर्वोच्च न्यायालयाचं काही सरांनी सांगितलं या ठिकाणी की त्यांनी स्वतः सांगितले की लोकशाही धोक्यात आहे. ही जर लोकशाही आपल्याला वाचवायची असेल तर आपण सर्वांनी मतदानाचा जो अधिकार आहे तो मतदानाचा अधिकार आपण सक्तीनं बजावणं अतिशय अत्यंत महत्वाचं आहे. जर आपण आपला योग्य पद्धतीने जर आपण उमेदवार निवडला नाही तर खरोखर येत्या काळामध्ये लोकशाही संविधान धोक्यात असेल असंही सरांनी या ठिकाणी सांगितलंय. त्याच्यामुळे सगळ्यांनी जो मतदानाचा अधिकार असेल तो बजवा आणि आपला योग्य उमेदवार आपल्याला निवडून द्या. लोकसेवासाठी मी प्रफुल्ल, पुणे.